नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी पत्रकार देवा चपटे यांना दिलेला शब्द पाळला. चोवीस तासाच्या आत कारवाई करत चार आरोपींना घेतले ताब्यात. कत्तलखान्यावर मारली धाड. वसमत शहर पोलीस स्टेशनच्या पथकाने कुरेशी मोहल्ला येथील कत्तलखाना परिसरामध्ये गोवंश जातीच्या दोन बैलांचे मांस पकडले व सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शंकरराव शेडके यांच्या तक्रारीवरून विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये आरोपी मोहम्मद रियाज कुरेशी, मोहम्मद हुसेन कुरेशी, युसुफ चांदसाब कुरेशी, शेख रिजवान सलीम कुरेशी व इनायत कुरेशी, मोहम्मद हुसेन कुरेशी यांच्यावर गुन्हा नोंद करत आरोपींना तत्काळ ताब्यात घेत प्रकरणाचा पुढील तपास वसमत शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शिवाजी बोंडले हे करत आहेत. काही दिवसापूर्वी पत्रकार देवा चपटे यांनी मंगळवार बाजारातून जनावरांच्या अवैध वाहतूक व कत्तली संदर्भात बातमी प्रसारित केली होती. सदरची बातमी प्रसारित केल्यानंतर गुन्हेगारावर कार्यवाही करण्याऐवजी वसमत शहर पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांनी बी सी नाईन न्यूज मराठीचे पत्रकार देवा चपटे यांना कोणत्या आधारे बातमी प्रसारित केली व पोलिसांना माहिती का दिली नाही याबाबत नोटीस बजावत खुलासा मागितला होता. पण तरीही न डगमगता त्यांनी सदर प्रकरणाचा पाठपुरावा केला. याबाबत पोलीस उपमहानिरीक्षक यांना शिवा संघटना व राष्ट्रीय बजरंग दलाच्या वतीने चौकशी करून कार्यवाही करण्याची मागणी केली होती आणि त्यानंतर अखेर दिनांक अकरा मे रोजी वसमत शहर पोलीस स्टेशनच्या पथकाने धाड टाकत मांसाचा मोठा साठा पकडला आहे. वसमत येथील कत्तलखान्यावर पोलीस प्रशासन आणखी कार्यवाही करणार का याकडे आता सर्वांचे वसमतवासियांचे लक्ष लागले आहे.